नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी उपवासाची स्पेशल अशी रेसिपी बनवते आहे. त्यासाठी बघा इथे मी एक वाटी हे वरईचे तांदूळ घेतले आणि भिजत ठेवले. 2 ते 3 तास भिजत ठेवायचे, असे चांगले भिजले गेले पाहिजेत. धुवायचे 1 ते 2 वेळा आणि असेच भिजून ठेवायचे. हे भिजले गेले आहेत. आता मी थोडं बाजूला ठेवते. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे वरईचे तांदूळ घालून घ्यायचे आहेत. पाणी जास्त घालायचं नाही, जर पाणी जास्त घातलं ना तर ते वाटले जाणार नाही, कारण खूप बारीक तांदूळ असतात ना, त्याच्यामुळे थोडंसंच पाणी घालायचं. आपल्याला नंतर पाणी घालायचं आहे, पण आता वाटते वेळी जास्त नाही घालायचं. 1 ते 2 चमचेच घालायचं आधी, वाटलं तरच घालू शकतो. आता मी एवढे पाणी घातलंय पाणी, आता मी मिक्सरला बारीक वाटून घेते. मी आता हे मिक्सरला वाटून घेतलेत वरीचे तांदूळ. एकदम बारीक अशी छान पेस्ट करायची, तांदूळ नाही राहायला पाहिजे. हे बघा, आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. मी इथे एक भांडं घेतलंय, त्यामध्ये काढून घेते वाटलेले वरईचे पेस्ट. तांदूळ पाणी घालून घेते मी. आधी मी एक वाटीभर पाणी घातलंय, लागलं तर अजून घालून घ्यायचं. पहिलं जरा मिक्स करून बघायचं, आपल्याला वाटलं घट्ट असेल तरच घालायचंय. अजून थोडंसं पाणी घालते मी, जास्तही नाही, अर्धी वाटी एवढंसंच पाणी घालते. आता आपल्याला उपवासाचं मीठ घालून घ्यायचंय. मी इथे आता मीठ घालून घेते. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. मीठ घातलंय त्याच्यामुळे मी इथे मीठ घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता आपण हे बनवायला घेऊ. ते इथे मी भिड्याचा तवा ठेवलाय, भिडं ठेवलं आहे, त्याला तेल लावून घ्यायचंय. सगळीकडे व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे तेल. शेंगदाण्याचं तेल लावायचं, ते उपवासाला चालतं. आता इथे मी घावणं घालून घेते. 1 कप एवढं घेतलंय मी. 1 ते अर्धा मिनिट फक्त आपल्या वरून झाकण ठेवायचंय, कारण वरून पण आपलं शिजलं गेलं पाहिजे चांगलं. 1 मिनिट ते अर्धा मिनिट फक्त झाकून ठेवायचं, वरून पण शिजलं जाईल. मग अर्धा ते 1 मिनिट झालं झाकण ठेवलेलं. मी आता झाकण काढून घेते. सगळ्या बाजूने शिजलं गेलं पाहिजे. वरून थोडं शिजलं ना की असं काढून घ्यायचंय. हे बघा, मस्त असला उपवासाचा घावना जाळीदार तयार झाला. अजून एक काढून दाखवते मी. इथे मी परत तेल लावून घेते तव्याला, बिड्याला. हा एक वाटीभर एवढं हे पीठ बस होतं.
अर्धा ते 1 मिनिटच झाकून ठेवायचं. ते मी अर्धा मिनिटं झाकून ठेवलेलं घावणं घातल्याने. परत मी काढून घेते. इथे बघा वरून आता सुकलं गेलं की बाजूने आपणच हा निघतो. पहिला घावना जो असतो ना थोडासा चिकटतो, नंतरचे घावणे मस्त छान असे येतात बघा, जाळीदार एकदम असा घावना आपला तयार झाला. बाकी मी आता असेच घावणे सर्व बनवून घेते. ते आपले घावणे तयार होत आहेत तोपर्यंत एक चटणी बनवून घेऊ. चटणीसाठी बघा मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे. तुम्हाला जेवढे चटणी म्हणजे खोबरं जास्त पाहिजे, चटणी बनवायची असेल तर तेवढं घ्या. मी इथे आता 2 चमचे भरून घेतलं आहे. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत 2. तर तुम्हाला कमी तिखट पाहिजे तर एकच घालून घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. उपवासाला नसेल चालत कोथिंबीर, नाही खात असेल तर नाही घेतलं तरी चालेल. थोडीशी साखर घालून घेते, पाव चमचा एवढे. उपवासाचं मीठ घालायचंय. थोडंसं पाणी घालते मी, 1 ते 2 चमचे, जास्तही नाही घालणार. 2-3 चमचे थोडंसं लागेल तसं पाणी घालायचं आणि मी चटणी वाटून घेते तोपर्यंत. इथे बघा महाशिवरात्री विशेष आपलं वरईचे घावणे तयार झाले आहेत उपवासाचे. ते मी खोबऱ्याची चटणी बनवली आहे मस्त अशी. आणि घावणे बघा किती सुंदर असे झाले आहेत. हे दाखवते मी तुम्हाला. मऊसूत असे घावणे होतात. हे बघा पाहू शकता किती मस्त असा घावना तयार झालाय. एकदम जाळीदार आणि लुसलुशीत असे घावणे तयार होतात बघा, एकदम मऊ. तेव्हा तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.